गोव्याचे अत्यंत टोलेगंज असे नेते मनोहर पर्रीकर यांचं दुःखद निधन झालेलं आहे. गोवा शोकसागरात बुडालेलं आहे. परंतु असलं असलं तरी एक पत्रकार म्हणून गोव्या पुढचे संभाव्य राजकीय पर्याय काय आहेत याची चर्चा करणं आम्हाला भाग आहे. अत्यंत दुःखद अंतकरणानं आम्ही ही चर्चा करतोय. माझ्याबरोबर सद्गुरू पाटील हे lokmatचे ब्युरो चीफ आहेत आणि स्वतः सद्गुरूंना गोव्याच्या राजकारणाचा अत्यंत सखोल अभ्यास आहे. पर्रीकरानंतर गोव्याचं काय होऊ शकतं?
भाजप स्वतःच्या ताकदीवर नेता ठरवू शकत नाही, घटक पक्षांशी चर्चा केल्यानंतरच आणि अपक्षांशी.
पण अजूनपर्यंत असं वाटतंय की गोवा सभा विधानसभेचे अध्यक्ष प्रमोद सावंत हे फ्रंट रनर मुख्यमंत्री पदासाठी आहेत.
हम्म. हा, मुख्यमंत्री पदासाठी प्रमोद सावंत फ्रंट रनर आहेत, पण त्यांना सभापती पद सोडावं लागेल हे एक तांत्रिक.
त्यांचं नाव आहे. हम्म तो तो एक राजकीय ही एक राजकीय हा एक तिढा आहे, कारण तो सभापती असे तऱ्हेनं सोडला जात नाही.
हो. हा.
ज्यावेळी यावेळी जेव्हा सभापती विधानसभेच्या अध्यक्षांना मुख्यमंत्री बनवायला लागलं, काही तात्पुरत्या काळासाठी दुसरा एक व्यक्ती मुख्यमंत्री पदावर बसवण्यात आला होता आणि त्यानंतर चर्चिल आलेमावांना काही पंधरा दिवस मुख्यमंत्री केलं होतं आणि त्यानंतर विधानसभेचे अध्यक्ष राजीनामा देऊन त्यांनी मुख्यमंत्री पद स्वीकारलेलं आहे.
हा. हा.
त्यामुळे इतकं सोपं प्रमोद सावंतांना नाहीये. अशा परिस्थितीत एक नाव पुढे येते ते केंद्रीय मंत्री श्रीपाद नाईक येऊ शकतात का?
नाही. हा. श्रीपाद नाईक यांची नियुक्ती केली जाऊ शकते, सांगता येत नाही, केली जाऊ शकते. आणि दुसरी गोष्ट, ते मान्यही होतील असं वाटतं मला, गोवा फॉरवर्ड सारख्या पक्षाला, अपक्षांनाही. आता मगो पक्षाला मान्य होतील का हे मात्र पाहावं लागेल. दुसरी गोष्ट,
कारण आता आता आणखी याच्यामध्ये राजकीय तिढा निर्माण होईल असं असं वाटत नाही की महाराष्ट्रामध्ये गोमंतक पक्ष भाजपला ते जे काही नेता निवडतील त्याला डोळे झाकून ते मान्यता देतील, कारण दुसऱ्या बाजूला काँग्रेसने त्यांना ऑफर दिलेली आहे, काँग्रेसकडे चौदा आहेत.
हा, डोळे झाकून मान्यता देण्याच्या स्थितीत नाही. काँग्रेसकडे चौदा आमदार आहेत, भाजपपेक्षा दोन जास्त आहेत आणि भाजपचा एक आमदार सभापती पदाच्या खुर्चीवर बसला तर प्रत्यक्ष दहाच आमदार असं गणित होतंय.
बरोबर. हो. हम्म.
आणि यापासून चौदा आहे, राष्ट्रवादी काँग्रेसचा एक आहे, त्यामुळे काँग्रेसची शक्ती तशी पंधरा होते आमदार.
परंतु हे सोपं आहे का? म्हणजे जर मुख्यमंत्री जर बनवलं तर काँग्रेसकडे ढवळीकर जातील का?
नाही, काँग्रेसकडे जाणार नाही, कारण केंद्रात काँग्रेसची सत्ता आहे भाजपची, त्यावरती नितीन गडकरी निश्चितच सुधीर ढवळीकर यांचं मन पूर्णपणे वळवतील असं मला वाटतं.
हम्म. नितीन गडकरी आणि ढवळीकर यांचं काही प्रमाणात थोडं नातं पण आहे आणि गोव्यामध्ये एवढे सगळे प्रोजेक्ट नितीन गडकरींनी गोव्यात आणले, कितीतरी पुलांचे आणि मोठ्या महाराष्ट्र रस्त्यांचे बांधकाम चालू आहे आणि ते सगळं काम ढवळीकरांमार्फत त्यांच्या सार्वजनिक बांधकाम खात्यामार्फत होतं. त्यामुळे काही अंशी नितीन गडकरी आणि ढवळीकर यांचे संबंध खूप चांगले आहेत. त्यामुळे ढवळीकर ढवळीकर त्यांचं ऐकतील अशा तऱ्हेचं वातावरण आहे.
हा, ढवळीकर त्यांचं ऐकतील असं वातावरण आहे. आणि दुसरी, पर्रीकराच्या निधनामुळे एक जे शोकाचं वातावरण निर्माण झालं आहे त्या यात जास्त कोण दबावाचं राजकारण करू शकतील असंही वाटत नाही.
हम्म.
सध्या पर्रीकरांच्या निधनामुळे सरकारच अस्तित्वात नाही अशी स्थिती आहे.
म्हणजे कुणाचंच सरकार अस्तित्वात नाही अशक्य आहे.
म्हणजे म्हणजे याचा अर्थ असा आहे की पुढचा एक दिवस आज त्यांची बैठक होईल, उद्या नितीन गडकरी हे घटक पक्षांशी बोलतील, म्हणजे पुढच्या एका दिवसात एक एक नवीन एक नवीन नेता कोणतरी निवडला जाईल आणि म्हणजे बाकीचं हे सगळं जे काही संशयाचं धुकं, संशयाचं जे वातावरण आहे ते दूर होईल.
हय, चोवीस तासात जाईल. हय
परंतु आणखी एक पुन्हा एक पर्याय वेगवेगळे येते.
हय
सरकार सस्पेंडेड ॲनिमेशन मध्ये ठेवून विधानसभा
हय निवडणुका होईपर्यंत तीन चार मतदार तीन मतदारसंघामध्ये पोटनिवडणुका ज्या जाहीर झाल्या, हय हो त्यांचा निकाल लागेपर्यंत सस्पेंडेड ॲनिमेशन ठेवता येतं, कारण असं दोनदा ठेवलेलं आहे, एक नाईन्टीन एटी नाईन साली आणि आता दोन हजार पाच मध्ये राणे सरकार असताना.
असं असं काय असू शकतं का, जे आता तेवीस तारखेला होत आहे विधानसभा? हो.
त्यामुळे गोव्यात तो पायंडा आहे. ही पद्धत ते स्वीकारू शकतात यावेळी आणि ती जास्त सोयीची आहे, त्याला घटक पक्षांचाही विरोध नसेल असं मला वाटतं.
हम्म. हम्म. या हे आपण पाहिले की एवढे सगळे शक्यता आहेत, एवढे सगळे पर्याय आहेत. भाजपाला सगळ्या घटक पक्षांना विश्वासात घेऊन चोवीस तासामध्ये नेता निर्माण करावा लागेल, सगळ्या घटक पक्षांना खुश ठेवावं लागेल. नाहीतर जर त्यांना वाटलं की महाराष्ट्रात गोमंतक पक्ष जवळ येत नाही, घटक पक्ष सुद्धा वेगवेगळ्या मागण्या घेऊन जर पुढे आले, पुढे येऊ लागले तर सत्ताधारी पक्ष म्हणून विधानसभा अनिश्चित काळासाठी तहकूब ठेवून एक दोन महिने असं त्यांनी यापूर्वी ठेवलेलं आहे, दोन महिने सस्पेंडेड ॲनिमेशन ठेवून त्याच्यानंतर या सगळ्या घटक पक्षांमध्ये मतैक्य निर्माण करून एक नवा निवड नवा नेता निवडण्याचा एक पर्याय भाजपाकडे आहे. परंतु एवढ्या ते दूर जाणार नाहीत असं मला वाटतं, कारण राष्ट्र कारण राष्ट्रीय व्यापी टीका भाजपावर होईल की ते मोडतोड करू पाहतायत अशा तऱ्हेचं सस्पेंडेड ॲनिमेशनमध्ये विधानसभा ठेवली तर. त्यामुळे एका मला असं वाटतं की चोवीस तासात ते एक नव्या नेत्याचं नाव पुढे घेऊन येतील आणि पुढच्या दोन दिवसात नव्या नेत्याचा मुख्यमंत्री म्हणून गोव्यात शपथविधी होईल.